नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. तीस हजार रुपये लाच प्रकरणी ए सी बीची परळीत मोठी कारवाई. परळी महावितरणच्या कनिष्ठ लिपिकासह एका खाजगी व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल. परळी शहरातील एका तक्रारदार वीज ग्राहकाचे वीज बिल वरिष्ठाकडून दुरुस्त करून देण्यासाठी तीस हजार रुपये लाच प्रकरणी परळी महावितरण कार्यालयातील एका कनिष्ठ लिपिकासह एका खाजगी व्यक्तीविरुद्ध उस्मानाबाद येथील ए सी बीने सापळा रचून मोठी कारवाई केली आहे. वीज बिल भरणा करूनही विनाकारण मनस्ताप करण्याची वेळ एका वीज ग्राहकाला आल्यामुळे त्यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार अर्ज दिला होता. वीज वितरणचे कनिष्ठ लिपिक सचिन सूर्यवंशी यांच्याशी तडजोड करून काम करून देण्यासाठी तीस हजार रुपयाच्या लाचेची मागणी केली होती. ठरल्याप्रमाणे लिपिक सचिन सूर्यवंशी यांनी व खाजगी व्यक्ती नामे शेख सगीर हे दिनांक एक जुलै दोन हजार एकवीस रोजी वीज भरणा केंद्राजवळ तीस हजार रुपये लाच स्वीकारताना उस्मानाबाद लाचलुचपत विभागाचे पोलीस अधीक्षक डॉक्टर राहुल खाडे, अप्पर पोलीस अधीक्षक मारुती पंडित, D Y S P Prashant Sampate, Shri Hanpude, P I Ashok Hulge, police हवालदार शेख, पोलीस शिपाई बेले, चालक करडे या पथकाने सदर कारवाई केली असून या प्रकरणी परळी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत चालू होती. R S T C news, Parli.